तर हॅलो फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळेजण? एक
फॅमिली फॅमिली
हे चबर जे आहे.
जाऊ दे, डिलीट करून टाका तेवढं.
नाही
हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि तंदुरुस्त असाल. आम्ही तर एकदम मस्त आहोत. तुम्ही पाहू शकता माझ्यासोबत विदर्भाचे आन आणि बान आणि शान आमचे अतुल भाऊ, अतुल भाऊ झटाले झटाले झटाले.
अतुल झटा.
अरे भाई साहब,
तर हे
सरनेम चेंज करा, अप्लिकेशन टाकू एखाद्या पुढे पाहिलं की
नाही नाही नाही.
तर, तर आम्ही तर आम्ही दोघं भाऊ रेडी आहोत बिलकुल. आम्ही चित्र पित्र शर्ट घालून.
चित्र मित्र उठरे उठरे
तर इकडे
आणि यांचं यांचं डान्स
डान्स करणार चित्र.
इकडे गावडोली बाई पूर्वा पण तयार आहे आणि इकडे पाहू शकता तुम्ही विशाखा पण, बापरे आरशामध्ये इकडे बाय हो. अरे बाबा बाबा बाबा, म्हणणं मी कशी दिसतो दादा?
मी कशी दिसते दादा?
अरे एकच नंबर.
कालच होते हो एक नंबर.
हा, तर आता आम्ही इथून निघणार आहोत रश्मीच्या बहिणीकडे.
आता
बहिणी नाही, बहीण.
तर तर आता आम्ही इथून जाणार आहोत आणि तिथे गेल्यानंतर काय आमचं कसं स्वागत होणार आहे काही माहित नाही आहे, पण अ,
स्वागत नाहीये. स्वागतासाठी ते तयार आहात.
अ, स्वागतासाठी आमच्या तयार आहे सगळे तिथे. तर आता गेल्यानंतर पाहू आता काय होणार आहे, काय चुलबुली होणार आहे, काय खलबली होणार आहे. तर चला जाऊया.
तर चला, आम्ही आलो माझ्या बहिणीकडे. माझी सख्खी लहान बहीण राहते आणि पूर्वा आहे सोबत, विशाखा आहे सोबत. आणि यांनी पाठवलं चॉकलेट मॉकलेट घ्यायले. काय घेऊ ते केळं घेऊ काय? मी पागल आहे का? लहान लेकराला काही केळं खाऊ घालता काय? एवढं सर्दीची वेळ आहे. मी म्हटलं चॉकलेट वॉकलेट घेऊन या. मग ते तिकडे गेले. आणि अं, कसं वाटत आहे विशाखा? बिचारी विशाखा आमच्यामुळे पूर्ण अं, कामातच गुंतली आणि थकलेली आहे. आज तिची इच्छा नव्हती तरी आण- कुक आम्हाला कुक दिलीप <laughs> दिलीप नाही असतेच म्हणा, आपण ज्याच्याकडे जातो काही कामानिमित्त त्या व्यक्तीला गुंतवाच लागते.
ये हमारा कुक है, ये हमारा दीपू का एक कौन है ये हमारा दिले.
पण आम्ही नेक्स्ट नेक्स्ट टाइम आम्ही नेक्स्ट
ताई, यात माझा आनंद आहे. तुम्हाला छान छान जे आवडते ते माझ्या हातचं खाऊ घालणार, मलाही चांगलं वाटेल ना.
नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही येऊ तेव्हा आम्ही एक एक वेगळ्या प्लॅनिंगने येऊ, है ना विशाखा? आणि आम्ही सगळेच उत्सुक आहे. काय पूर्वा? पण ते लवकरच आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे बरं, पण आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत काही दिवस. <laughs> तर लवकरच सांगू. तर आम्ही आलो आता माझ्या बहिणीकडे. आता तिने कोणती विंग सांगितली होती विचारते मी तिला. माझ्या मम्मीने तिच्यासाठी हे भातकं दिलं होतं, ते भातकं नेऊन देतो आम्ही तिला आणि भेटणार. आहे ना माझं काय आलं काय? अरे बाबली, राम राम पहिचाना राम
मराठीत बोल.
राम ओळखलं का मला? बाहेर मी घरात का दुसरं एक मिनिट. ये राम, ते बघ शिकून. मी तिथं बसली, मी इकडनं वाट पाहून राहिली.
हाय. नाही, हाय.
तुम्ही इकडनं आले.
ये ये ये. घर चेंज केलं वाटतं. हे हे सेटअप वेगळा केला.
हेच तर सेटअप वेगळा केला. सोड ना मला.
ये ये ना,
हा, दुसऱ्या साईडवरून इकडनं इकडनं आले तुम्ही.
ये ना. रा, राम पहचाना, राम पहचाना क्या?
इकडनं पाहत होती.
ते घे शिल्पा, ते ठेवू व्यवस्थित, नाही तो चेंगर करून टाका.
सोमवारी होतो.
चला आता शिल्पानं टिफिन बनवला. तू काय करू त्याच्यात? चटणी उठन ना ते.
चटणी बनवते, चटणी. म्हणून म्हटलं तिच्याजवळ बस म्हटलं. काय बरं,
थांब थांब. शिल्पानं केली भाजी.
गरम असेल पोळ्या.
हा थोडंसं हवेत ठेवून देत होती आतापर्यंत.
हवेत असतो ते.
कवड्याची भाजी. तुझ्या रात्रीचाही स्वयंपाक झाला, आता टेन्शन नाही.
हा, टेन्शन नाही. तुम्ही काय ना चटणी दाखवून माझ्याकडे.
तिचं घर आहे. हो, चक्की पावायची याच्या घरची. हिच्या घरी चक्की आणली तिनं, हे आणलं. तिचं किचन आहे मस्त. हे तिचं देवघर आहे छान. तिचे सिस्टीम सिस्टीम हे केळं आम्ही आणले आणि आईनेही आणले पाहुणेनं. हा राम आहे, राम हाय बोलो, हाय बोलो राम, हाय म्हण, हाय म्हण. व्हेरी गुड. बसल्या मस्त गॅलरी आहे इकडे.
लाईट लाव, चांगला आहे.
हा इकडे पूर्वा झोपली, तिची पोरगी झोपली.
राजेश ठाकरे
राजेश ठाकरे अकोल्याचा हाय, नमस्कार.
हे पाहुणे हाय करा. हे आमचे जावई पहलगाममधून वाचले बाप्पा. हे ओळख, हे कोणतरी आहे, माहीत नाही कोण आहे. हे गॅलरी खूप सुंदर आहे
प्रणव
हे सारंग
बाहेर.
हाय हाय.
सगळ्यात लुटून घेणार आहे.
हाय करू हो.
सारा
सारा सारा लुटणे वाला.
सारा का सारा सामान लुट गया आहे. आणि या याने पहिले बाई आल्यावर पहिले यायले भैली रडली किती वेळ यायले पाहिल्यावर.
बेलीले ते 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 पाहिलं तिला बोले, पण तिला वाटतं कोण माणूस आहे हा?
बाई रडली ते, मी आल्यावर नाही रडली ते.
काळा काळा माणूस कोण आहे?
कोण आहे? एक्सेप्ट केलं ना शेवटी. ऐशी ऐशी अशी नाही करू.
प्रणव, हाय करून दे.
प्रणव, इधर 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 इधर.
केलं तर हाय, दोन वेळा हाय केलं.
ते हाय कर.
हाय कर, चांगला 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 हाय कर.
Very good.
बस, काही नको अजून.
बस.
मित्र आहे राजेश म्हणून, अकोल्याचा बॅचमेट होता कॉलेजमध्ये सोबत.
गाडी बंद नाही होत त्याची.
घरी असल्यावर कसं आम्ही बाहेर निघायला जातो तयारी, मग तिला घेऊन एक काढतो, ते चुप बसतो.
हा
तिला तिला लय आवडते ते.
पण पाया नाही लागायचे.
कधी पण मोबाईल अशी ठेवते,
हे काय,
हा.
घे.
हे गॅस लागते बा. घ्या लागते,
स्क्रीन बंद राहते.
तू पहिल्यांदा आली ना घरी?
घ्या लागते. अरे पहिल्यांदा आली, मला माहित
तिची चालू आमच्याकडे पाहिजे
नाही.
असतं ना याच्यापेक्षा मस्त घेतलं असते.
लाच चालली जाते.
घे घे घे.
घे घे, घ्या लागते, घे.
तू काही माझ्याजवळ तर काही घेत नाही. मागेही तसंच मी केलं, आता मला असं तुला द्यायला लागल.
थांब एक मिनिट.
हेही तशीच आहे, घालजत मस्तच आहे. तुला कलर छान शोभन.
साड्या घाल म्हणते तुला मुंबईला दिल्ली.
<laughs>
बाई माझं काही लग्न झालंय का?
आता याल तर डायरेक्ट, आता याल तर मुक्कामी ये जा.
घे, पहिल्यांदा आली आता मी.
असं नसते,
आता वेळेवर आली, माहीत असतं तर काही कुर्ती
आता याल तर मुक्कामी ये जा म्हणा नेक्स्ट
असं
वगैरे घेतलं
टाइम.
नसते.
असते.
हो.
नाही, असं नाही.
आता ऐकणार नाही, नाही तर त्याच्या घरी जाऊन Kidnap करू
Thank you.
विशाखा काय म्हणते?
काय म्हणतात?
आता याल तर म्हटलं हा
गेली खाली हातच नाही केली.
नाही नाही नाही.
घाई घाईत येतो, घाई घाईत जातो.
हो.
अहो, तर मग वरती जाऊ ना.
ते माणूस आहे.
हा.
साड्या घ्या.
मागच्या वेळी भेटलो तुम्ही
तुला स्पेशली घेत दिली तुला.
त्यावेळेस हे नव्हती वाटते, घरी नव्हती.
हम्म.
कोण?
ते घरी नव्हते.
साडी साडी.
तू घर नव्हती का? तू कधी आलती?
नाही,
हे आलते ना.
मी अमरावतीला असेल तेव्हा.
अमरावतीला
आता कशाला नारळ दुपट्टा तुझा?
आता काय दुपट्टा द्यास लागते पहिला. मागे आले तर उभ्या उभ्याच गेले.
ताई काय बापरे,
नाही ना, नाही.
धन्यवाद. बस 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 बस.
फक्त मॅट नको करतो फोन.
नाही मला काही नाही,
साडी माहिती.
त्याचा अधिकार आहे मॅट करण्याचा.
मला कधीच काही नाही.
नाही पण काही म्हणतो का
नाही नाही, कधीच नाही.
काही झालं
आता वेळेवर झालं, गडबड गडबड केलं म्हणून.
काही झालं तरी ते सिस्टर आहे.
बरं, पुढच्या वेळेस सांगू तर पाच पाच हजाराच्या साड्या घेऊ.
काही झालं तरी काही झालं तरी ते सिस्टर आहे, तिला माहित आहे ना काय असतं.
तर असं आलो होतं माझ्या बहिणीकडे, शिल्पाकडे. ती विशाखाच्या घराजवळच राहते आणि पहिले ती वापीला राहायची, आता ती मुंबईला आली आहे. मागे हिच्याकडे थांबलो होतो, पण यंदा विशाखाकडे, कारण विशाखासोबत काम होतं म्हणून. आणि तसं दोघांकडेही आम्ही आता राहिलो थोडं थोडा वेळ.
रात्री झोपली ना.
तर चला आता आम्ही निघून राहिलो.
पैसे
शिल्पाने दिला टिफिन आणि आम्ही निघतो आता. आमचे जावई बापू देशमुख साहेब आणि शिल्पा.
चला bye, happy journey, happy journey.
आली माझ्याकडे ही.
आता तू डबा जेवली की मी फोन करतो तुला.
हा, हे बाई आली ना,
आणि हे आमची बाई, छोटी बाई, हाय कर बेटा, हाय हाय
ते बाई करतो.
हाय का दीदी?
कर,
झोपेतून उठली ते आताच.
हाय कर ना.
आत्ताच उठली हो ताई.
हे हे आहे की नाही, ह्या माणसाला पाहून पहिल्यांदा भेली, रडली. आणि राम चल
बाय.
बाय कर.
बेटा, मी येतो, बाय कर, चल याला याच्यात बाय कर, बाय.
हो, पैसे ना बाबा, जाऊ.
चला आम्ही निघतो,
चलो बाय
चला मी
हा भेटतो, फोन
बेटा.
येतो ना खाली चौकात.
करतो.
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतो. आता आता इथून आता आम्ही अमरावतीला जाणार आहोत. आमच्या गाडीचा टाईम झालेला आहे आणि इकडे पाहू शकता तुम्ही, बॅगा पूर्ण काढणं चालू आहे. चला ना पटापटा, वेळ नाही आहे, दोन मिनिटात ॲटोवाला येऊन राहिला. आणि इथं आमच्या ताई पण बसलेले आहे. ताई कशा दिसत आहे? मस्त दिसत आहे ना? <laughs> आणि आता आम्ही इथून निघाल्यानंतर बस आता अमरावती जाणार आहोत. अमरावतीला बरेचसे कामं राहिलेले आहे पेंडिंग, ते कामं पूर्ण करणार आहोत. चला पटापटा, ॲम्ब्युलन्स आली
ताई बाय. आता नेक्स्ट टाइम तयार राहायचा, सकाळी आल्यावर पहिले यांच्याच घरी जाऊ.
हो हो, नेक्स्ट टाइम नक्की नक्की.
<laughs> चला चल विशाखा, बाय.
हो ताई, बाय, या लवकर.
हा बेटा चल, बिलकुल बिलकुल. चल स्नान स्नान करू आता, स्नान.
सनान.
चला ताई.
घ्या, काळजी घ्या.
हो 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 हो
हा हा या दादा.
आहे ना.
हो, चल बाय.
चल बाय. Thank you, चांगलं वाटलं मला, खूप
चला
नाही नाही, येऊ पुन्हा पुन्हा येऊ.
छान वाटलं. हा बिलकुल, आपलंच घर आहे ना, येऊ
चला, बाय बाय.
चल बेटा बाय.
म्हणजे याच लागते ताई.
हो हो,
चला बाय. लावून द्या फोन.
जीजूला फोन.
चला, आम्ही आता निघालो. विशाखा आता चल, बाय बाय बाय. चला, आम्ही आता निघालो आणि सामान वगैरे घेतलं, खेळणे घेतले गुरुसाठी आणि सईसाठी घेतले.
सामान काही राहिलं का तिकडे?
आता आम्ही निघालो कल्याणला स्टेशनला आणि खूप आनंदात आहे आम्ही. आता लवकरच तुम्हाला माहीत पडणार आहे. चला.